मोखाडा तालुक्यातील शिरसगाव येथे श्रीजा आश्रम खोडाळा यांच्या माध्यमातून भव्य मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्पमध्ये सुमारे चारशेहून अधिक महिला व पुरुष व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या मेडिकल कॅम्पसाठी मुंबई येथून तज्ज्ञ डॉक्टर तसेच श्रीजा आश्रमचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. कॅम्प दरम्यान विविध आजारांवर मोफत तपासणी व मार्गदर्शन करण्यात आले. याचबरोबर गरीब व गरजू नागरिकांना कांबळ्यांचे वाटपही करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाला उपस्थित पत्रकार दयानंद शिंदे, पत्रकार बाळू गांगुर्डे तसेच गावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीजा आश्रमच्या या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर जिल्हा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.